चला तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एक टाकळगव्हाणची छोटेखानी शाळा आहे. पहिली ते पाचवीपर्यंतची एक शाळा आहे. या शाळेमध्ये आज आपण भेट दिलेली आहे. तर बघूया आपण शाळा कशा पद्धतीची आहे. एक दोन शिक्षक असणारी एक छोटेखानीची टाकळगव्हाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. तुम्ही पाहू शकता शाळेचा व्हरांडा. शाळेमध्ये गेटच्या आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर या ठिकाणी वृक्षारोपण कशा पद्धतीचं केलेलं आहे. शाळा जेवढी जास्त चांगली बनवता येईल तेवढी जास्त इथल्या शिक्षकांनी मेहनत घेतलेली आहे शाळा बनवण्यासाठी. हे पहा, स्वच्छता मंत्री नावाचं एक जिल्हा परिषद शाळेमध्ये पद तयार केलेलं आहे. पहा, शाळेची कशा पद्धतीने स्वच्छता करत आहेत मुलं. त्या अशा पद्धतीची स्वच्छ आणि सुंदर असलेली एक छोटेखानी असलेली टाकळगव्हाण तालुका पाथरी इथली शाळा आहे. आपण आता शाळेच्या जवळपास जात आहोत. पहा, शाळेमध्ये त्या आभासपूर्ण भिंती आहेत. पहा, विद्यार्थ्यांचं मनोरंजन करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या व्यंगचित्रातून प्राण्यांची ओळख होण्यासाठीचे पहा, भिंतीवर कशा पद्धतीचे रंगरंगोटी केलेली आहे, चित्र काढलेले आहेत. हे अशा. तर आपण आता चला एका वर्गामध्ये प्रवेश करत आहोत. पाहूया या वर्गातलं काय वैशिष्ट्य आहे आणि या वर्गातले विद्यार्थी कशा पद्धतीचे आहेत. जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी हुशार नसतात असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं. तर बघूया आपण या शाळेतले विद्यार्थी हुशार आहेत का ते आता आपल्याला सर सांगणार आहेत. आपण मुलांना काय प्रश्न विचारू किंवा सर मुलांना काय प्रश्न विचारतील, तर त्यानंतर आपण पाहूया मुलांची गुणवत्ता कशा पद्धतीची आहे. तर हे असे आपले विद्यार्थी बसलेले आहेत. पहा, हा एक तिसरी आणि चौथीचा वर्ग आहे. हे अशा पद्धतीचे विद्यार्थी आहेत. ज्या विद्यार्थ्यांना दररोज वाचण्यासाठी काय भेटायला पाहिजे असं सगळं भिंतीवर मुलांसाठी दिलेलं आहे अभ्यास. तर बघा, मी सरांना विचारलं की सर, तुमचे मुलं नेमके कशामध्ये हुशार आहेत? तर सरांनी सांगितलं की सर, आमच्या मुलांचे एकदा तुम्ही अक्षर पहा कशा पद्धतीचं आहे. तर आता आपण बघूया मुलांचे अक्षर कशा पद्धतीचे आहेत. हे चौथीची मुलं आहेत बसलेले या लाईनचे. तर आपण यांचं हँडरायटिंग पाहूया. तर हे पहा, खरोखरच हे चौथीच्या विद्यार्थ्याचे हँडरायटिंग आहे इंग्रजी, ही मराठीची हँडरायटिंग आहे. क्या बात आहे. पहा, हे असे अक्षर इतके सुंदर आणि मोहक अक्षरं तयार काढलेले आहेत मुलांनी. अशा पद्धतीचे हे एक प्रकारचा टॅलेंट म्हणता येईल आपल्याला याला, आहे की नाही? विद्यार्थ्यामध्ये असलेला हा एक प्रकारचा टॅलेंट आहे. कारण आपण पाहतो, बरेच काही लोक आपण पाहतो की त्यांचे अक्षरं पाहतो आपण तर त्या चांगल्या पद्धतीने आपल्यालाच वाचता येत नाहीत. तुम्ही पाहू शकता एखाद्या पुस्तकामध्ये छपाई केल्याच्या पद्धतीचे अक्षर आहेत मुलांचे. इतके सुंदर आणि सुरेख चौथीच्या मुलांचे अक्षर आहेत. पहा, कर्सिव्ह रायटिंगमध्ये विद्यार्थी कर्सिव्ह रायटिंगनं लिहितात, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. आणि या गोष्टीसाठी मेहनत हे जिल्हा परिषदच्या शाळेतले शिक्षकच घेऊ शकतात. कारण याचं एक कारण आहे, जिल्हा परिषदच्या शाळेमधले जे शिक्षक आहेत हे गुणवत्तापूर्ण शिक्षक आहेत.
प्रत्येक निकष, प्रत्येक पात्रता पूर्ण करून आलेले शिक्षक असतात आणि ते ह्या मुलांकडून करून घेऊ शकतात. आपल्याला आपण पाहतो इंग्लिश स्कूलमध्येच कर्सिव्ह रायटिंग शिकवल्या जाते किंवा इंग्लिश स्कूलमध्येच अशा पद्धतीचे अक्षर असतात. हे आता तुम्ही तिसरीच्या विद्यार्थिनीचे हँडरायटिंग पाहू शकता. हे पहा,
नाही, पाचवी.
क्या बात आहे, नंबर 1. याला म्हणतात अक्षर. हे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांचं अक्षर आहे आणि ही दोन शिक्षक असणारी छोटेखानीची शाळा आहे टाकळगाव या ठिकाणची. या ठिकाणचे हे विद्यार्थी आहेत पहा, त्यांचं अक्षर पाहू शकतो आपण. क्या बात आहे, नंबर 1. हे पहा मराठीचं अक्षर, हे पहा इंग्रजी, कशा पद्धतीचं एकदम सुंदर आणि सुरेख अक्षर आहेत विद्यार्थ्यांचे. हे पहा कसे अक्षर आहेत मुलांचे. हे शिकवणं, कारण सुंदर अक्षर हा विद्यार्थ्याच्या हुशारीचा दागिना असा आपण म्हणतो. कारण ज्यांचं अक्षर सुंदर तो विद्यार्थी खूप हुशार अशी एक म्हणच असल्यासारखी आहे, नसली तरी मी तयार केलेली आहे. तर हे पाहू शकतो आपण पहा, तिसरीच्या वर्गाची हस्ताक्षर कशा पद्धतीचं आहे पहा. आणि एकच नाही, तुम्हाला सरसकट सगळ्या विद्यार्थ्याचे अक्षरं अशाच पद्धतीचे दिसणार आहेत. की असंच नाही की एखादा विद्यार्थी उठला आहे आणि त्याचंच अक्षर चांगलं आहे, तसं काहीच नाही आहे. कारण हे तुम्ही पाहू शकता प्रत्येक विद्यार्थ्यांचे हे अक्षर आहेत पहा, प्रत्येक विद्यार्थ्यांचं अशाच पद्धतीचं सुंदर असं अक्षर आहे. मुलांनी खरंच मुलं फार एकदम चांगल्या पद्धतीचं अक्षर सुंदर करण्यासाठी जे मेहनत घेतात. मला तर या शाळेतले विद्यार्थी खूप आवडलेत बघा, कारण या विद्यार्थ्यांनी अक्षर सुधारण्यासाठी इतकी खास मेहनत घेतलेली आहे आणि त्यांचं अक्षर चांगलं याचा अर्थ विद्यार्थीसुद्धा हुशारच आहेत. अशा पद्धतीचे हे विद्यार्थी आहेत आपण, आहे की नाही? तर बघूया आपण पुढचे काही प्रश्न विचारून पाहूया मुलांसाठी, मुलांना काय काय येतं या. आता तर आपण पाहिलं की त्यांचं अक्षर तर सुंदर आहेच, परंतु आणखी कोणत्या पद्धतीची गुणवत्ता आहे या विद्यार्थ्यामध्ये हे आपल्याला आता बघायचं आहे. हां सर, आता आम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता बघायची आहे, तर तुम्ही कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारणार आहेत मुलांना, तर तुम्ही विचारा, बघूया आपण मुलं उत्तरं देतात का तुमच्या प्रश्नांचे.
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच सर. जसं पाहिलं जातं की इंग्लिश मिडियमकडे विद्यार्थ्यांचा कल असतो, परंतु आमच्या जिल्हा परिषद शाळा सुद्धा ह्या इंग्रजी मिडियमपेक्षा कमी नाहीत. यासाठी शिक्षकांनी जर चांगले प्रयत्न केले तर विद्यार्थी इंग्लिश मिडियमपेक्षाही चांगले घडू शकतात. याचं एक उदाहरण आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी आम्ही राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्या ठिकाणी आम्ही काही विद्यार्थ्यांना इंग्रजी प्रश्न विचारणार आहे, तर त्यांची उत्तरे आपण कशा प्रकारे येतात हे पाहूया. इकडून इकडे सुरुवात करूया चौथ्या वर्गापासून. Ankita, please stand up. Where do you live?
I live in December.
हां, you stand up. What is spelling of 40? 40. Very good, very good. 40. What is the spelling of 100? शंभरावा.
R E D T H.
HUNDREDTH. Very good, very good, nice. Clap for her.
तर पाहू शकतो, सरांनी चौथीच्या वर्गामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते मराठीतून विचारलेले नाहीत, इंग्रजीतून विचारले होते आणि इंग्रजीमध्ये सुद्धा मुलांनी उत्तरं दिलेले आहेत. कारण इंग्रजीत विचारलेला प्रश्न हा समजणंच एक अवघड बाब असते. ते समजून त्याचं उत्तर देणं, तरीही मुलं चांगल्या पद्धतीचे उत्तरं देत आहेत. अशा पद्धतीचा हा चौथीचा वर्ग आपण बघू शकतो. फार हुशार मुलं आहेत या शाळेमधले. यांचं अक्षर पण फार सुंदर आहे आणि यांची एकदम चांगल्या पद्धतीने इंग्रजीवर कमांडसुद्धा आहे आणि हे सर सगळं बेसिक त्यांचं पूर्ण करून घेत आहेत.
बरोबर.
आपण आता मुलांना बघूया मुलांचं गणित कशा पद्धतीचं आहे. कितवीला आहे बेटा तू? पाचवीला आहे का? बरं, उठ बरं. तुला वर्ग आणि वर्गमूळ पाठ आहेत का? घन आहेत का? कुठपर्यंत पाठ आहेत?
घन वर्ग 30पर्यंत आणि घन 15.
15पर्यंत. वा वा वा, शाबास. वर्ग म्हणून दाखव बरं 30पर्यंतचे.
एक पासून.
एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग 25, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 125, 16 225, 16चा वर्ग 256, 17चा वर्ग 289, 17चा.
200.
वा वा, बस बेटा बस. वा वा वा. बा मुखपाठ पाठ आहेत, मुखपाठ. मुलांना वर्ग मुखपाठ पाठ आहेत. घन कोणाला येतात तुमच्यापैकी? घन कोणाला येतात? कोणाला येतात? तुला येतात का?
नाही.
हां, घन. चल, घन सांग बरं, कुठपर्यंत येतात तुला?
एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन 27, तीनचा घन 27, चारचा घन 64, पाचचा घन 125, सहाचा घन 216, सातचा घन 343, आठचा घन 512, नऊचा घन 743, 10चा घन 1000, 11चा घन 1128, 12चा घन.
बस बस बस. बघा, हे मुलं आहेत, ही चौथीची मुलगी आहे घन सांगणारी. पहा, असे घन 1 ते 10पर्यंतचे मुखपाठ असणारे हे विद्यार्थी आहेत. म्हणजे हे सगळं सर करून घेतात त्यांच्याकडे, कारण मुलं जे असतात मातीच्या चिखलासारखे असतात. ज्यांना तुम्ही जसा आकार देता तशा पद्धतीचे मुलं तयार होत असतात. आणि सरांचं या ठिकाणी आपल्या या वर्गाचे शिक्षक आहेत नखाते सर. नखाते सर मुलांना 100% आकार देण्याचा प्रयत्न करत आहेत. मुलांना ज्या बाबी लागतात तो पूर्ण अभ्यास त्यांच्याकडून करून घेत आहेत. अशा पद्धतीचा सुंदरसा हा एक छोटेखानी शाळेचा जिल्हा परिषदचा वर्ग आहे.
तर आपण एक दुसऱ्या वर्गात जात आहोत. हा एक पहिली दुसरीचा वर्ग आहे. पहा, आपण आता हे पहिली दुसरीचे विद्यार्थी पाहू शकतो. हे अशा पद्धतीचे पहिली दुसरीचे वर्ग आहेत. हा पहिलीचा वर्ग आहे. पहा, पहिलीच्या वर्गामध्ये काय काय लागणार आहे मुलांना वाचण्यासाठी, या सगळ्या बाबी भिंतीवर तयार केलेल्या आहेत. पहा, हे सगळं काही मुलांना दररोज बसल्या बसल्या वाचन करण्यासाठी, ओळखण्यासाठी, विद्यार्थ्यांचा जो अभ्यास करण्यासाठी काही शालेय साहित्यसुद्धा सरांनी ते उपलब्ध करून ठेवलेलं आहे. पहा, या शालेय साहित्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांचा दररोज अभ्यास घेतला जातो. हे असं पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना जे काही लागतं त्या बाबी हे पाहू शकतो आपण. हा दुसरीचा विद्यार्थी आहे आणि दुसरीच्या विद्यार्थ्याची हँडरायटिंग पहा कशा पद्धतीची आहे. अरे बापरे, काय सुंदर अक्षर आहे मुलाचं, इंग्रजीचं अक्षर आहे. हे पहा, मराठीचे शब्दार्थ वगैरे मुलांचे मराठी आणि इंग्रजीचे, क्या बात आहे. याला म्हणतात विद्यार्थी. जिल्हा परिषद शाळेतले जे विद्यार्थी असतात हे अशाच पद्धतीचे हुशार विद्यार्थी असतात. फक्त लोकांचा कल आहे, जिल्हा परिषद शाळेत गुणवत्ता राहिलेली नाही. ज्यांना असं वाटतं त्यांनी एकदा जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन पाहावंच लागेल की जिल्हा परिषद शाळा नेमकी कशी आहे. हे पहा, दुसरीच्या विद्यार्थ्यांचं अक्षर आहे, कर्सिव्ह रायटिंगमध्ये लिहितात. हे ग्रुपनं गट करून अभ्यास, गट अभ्यास ज्याला म्हणतो आपण, असा गट अभ्यास या विद्यार्थ्यांचा चालू आहे. पहा, सांगायची गरज नाही आहे. हे जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद शाळेमधले, या विद्यार्थ्यांना तुम्ही काय केलं पाहिजे हे सांगायची गरज नाही. स्वतः आपापला गट तयार करून विद्यार्थ्यांचं एकमेकाचं वाचन घेतलं जातं. अशा पद्धतीचा हा पहिली आणि दुसरीचा सुंदर असा वर्ग आहे. हे टाकळगावांच्या शाळेमधला जिल्हा परिषद शाळेचा हा वर्ग आहे. हे पहा, शाळेसाठी मुलांना ऑनलाईन शिकण्यासाठी एक टीव्हीचा संचसुद्धा उपलब्ध केलेला आहे इथल्या सरांनी. या पद्धतीचं ऑनलाईन शिक्षण विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये दिलं जातं. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, टाकळगाव जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक माननीय इंद्राळे सर आहेत. तर शाळेबद्दल सरांना काय वाटतं, शाळेमध्ये आणखी सरांना काय बदल करायचा आहे, आणखी जिल्हा परिषदच्या शाळेमधले विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी काय काय करता येईल, या पद्धतीचं आपण सरांचं एक दोन शब्दामध्ये ऐकूया. काय वाटतं सर तुम्हाला, शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या शाळा सुधारण्यासाठी काय करता येईल आपल्याला, किंवा मग या टिकवण्यासाठी काय करता येईल?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आणि जिल्हा परिषद शाळा टिकवायची जर असेल तर आपल्याला योग्य प्रकारे मुलांना शिक्षण आणि गुणवत्ता वाढीसाठी वाव द्यावा लागेल. मी जून 2023मध्ये या शाळेत जॉईन झालो. त्यावेळेस मी एकटाच होतो शाळेमध्ये. वर्ग 5 आणि विद्यार्थी 35 विद्यार्थी होते. एक महिना जवळपास मी एकट्यानेच शाळा चालवली. एक महिन्यानंतर आमचे सहकारी नकाते सर 15 जुलैला जॉईन झाले आणि त्याच्यानंतर आम्ही वर्षभर आमचं शैक्षणिक काम किंवा गुणवत्ता वाढीसाठी जे जे करता येईल ते ते आम्ही केलं. आणि ह्याचा रिझल्ट जो आहे, आम्ही वर्षभर घेतलेल्या मेहनतीचा रिझल्ट तो आम्हाला या वर्षीच्या जूनमध्ये दिसला. तर तो कसा, तर पहिल्या वर्षी माझी संख्या, पटसंख्या होती 35 आमच्या शाळेची.
टक्केवारीत सांगायचं म्हटलं तर या जूनला ती संख्या 25% वाढली. 10 विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये वाढले.
वा वा वा.
अशा प्रकारे पालकांचं समाधान आणि विश्वास आमच्यावर दिसला आणि हे पाहून आम्हाला सुद्धा आम्ही केलेल्या कामाची पावती मिळाली. तर अशाच प्रकारे आम्ही याच्या पुढं सुद्धा गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करू आणि स्पर्धा परीक्षेला आम्ही जवळपास दुसरी ते पाचवीचे मिळून 15 मुलं मंथनच्या स्पर्धा परीक्षेला बसवले. गव्हर्नमेंटच्या स्कॉलरशिप आणि नवोदयच्या ते तर आहेच प्लॅन आमचा, पण प्रायव्हेटच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तिथंसुद्धा जवळपास आम्ही 15 मुलं स्पर्धा परीक्षेला बसवलेली आहेत आणि तीसुद्धा आमची तयारी घेण्याचा प्रयत्न आता, पण प्रयत्न म्हणण्यापेक्षा आम्ही सुरू केली ती तयारीसुद्धा सराव घेण्याचा.
पहा, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला काय करणं होतं या सगळ्या बाबी या शाळेतून हे सर करत आहेत. मुलं विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची जाणीव आतापासूनच करून देण्यासाठी सरांचे अतोनात प्रयत्न आहेत. अशा पद्धतीची ही आपण एक लक्षात ठेवण्यासारखी छोटेखानी असणारी जिल्हा परिषद टाकळगावांची शाळा आहे. धन्यवाद सर. तुमचं दोन शब्द शाळेबद्दलचं प्रेम पाहून खूप खूप चांगलं वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.